लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक पार पडली. चार जून रोजी निकाल जाहीर झाला. देशात पुन्हा एकदा एनडीएचं सरकार सत्तेत आलं. उद्या रविवारी नऊ जूनला सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. या कार्यक्रमाला विविध देशांचे प्रमुख उपस्थित असतील. सात हजार जणांना या कार्यक्रमाचं खास निमंत्रण देण्यात आलेलं आहे. विविध देशाचे पंतप्रधान आणि देशातील महत्त्वाच्या व्यक्ती या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे राजधानी दिल्ली सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. तसेच ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राष्ट्रपती भवन परिसरात देखील तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. बांगलादेश, श्रीलंका, मालदीव, भूटान, नेपाळ, मॉरिशस आणि सेशेल्स या देशांचे प्रमुख या शपथविधी सोहळ्याला उपस्थित असतील. बांगलादेशच्या प्रधानमंत्री शेख हसीना, मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू, भूटानचे प्रधानमंत्री शेरिंग तोबगे, मॉरिशसचे प्रधानमंत्री प्रविंद जगन्नाथ आणि सेशल्सचे राष्ट्रपती वेवेल रामखेलावन हे या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. नरेंद्र मोदी उद्या तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतील. त्यामुळे तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला. राजधानी दिल्लीला छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. काही निर्बंध राजधानी दिल्लीला लागू करण्यात आलेले आहे. दिल्लीला नो फ्लाईंग घोषित करण्यात आलंय. ड्रोन उडवायला तसेच पॅराग्लायडिंग करायला दिल्लीत सध्या परवानगी नाहीये. नऊ जून ते दहा जून या काळात दिल्लीत कलम एकशे चव्वेचाळीस लागू असेल. राष्ट्रपती भवन परिसरात अर्धसैन्य दलाच्या पाच कंपनी तैनात करण्यात आलेल्या आहे. तर N S G commando, drone आणि स्नायपर देखील तैनात आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.